जयाचा जन्म नामार्थ झाला जयाने सदा वासनामातकेला केला, जयाचा मुखे सर्वदा नाम कीर्ति नमस्कारत्या ब्रह्मजयैतन्यमूर्ति सकलभुवनमध्ये निर्विशेषन्निरीहं विधिहरिहरवेद्यं योगिभिर्ध्यानगम्यम् जनन मीडे जानकी जीवन स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम। श्रीराम समर्थ श्रोते हो समर्थ सद्गुरु श्री चैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या नित्य प्रवचनादरम्यान विचारल्या जाणाऱ्या प्रश्नाचं अचूक उत्तर कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला जरूर कळवा व गुरुकुल शिक्षा यूट्यूब चॅनलतर्फे दिल्या जाणाऱ्या बक्षिसाचे मानकरी व्हा संपूर्ण प्रवचनाच्या व्हिडिओमध्ये हा प्रश्न आपणास कुठेही दिसू शकतो त्यामुळे आपण हा संपूर्ण व्हिडिओ काळजीपूर्वक पाहावा चला तर मग ऐकूयात आजचं सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचं प्रवचन अकरा जानेवारी नामाचे सूक्ष्म स्वरूप नुसते रामराम म्हणून राम कसा भेटेल हा प्रश्न माणूस सहजच विचारतो आणि त्याला दाखला म्हणून म्हणतो की समजा एखादा मनुष्य नोकरी नोकरी असा जप करीत खोलीत बसला तर त्याला नोकरी मिळणे शक्य आहे का वरकर्णी हा दाखला अगदी बेमालूम दिसतो खरा पण थोडासा विचार केला तर तो इथे मुळीच लागू पडत नाही असे कळून येईल जो दाखला द्यायचा आणि ज्या बाबतीत तो द्यायचा त्याचे गुणधर्म सारखे असावे लागतात रामनाम आणि नोकरी यांचे परिणाम एकमेकांविरुद्ध आहेत रामराम म्हणण्याचा शेवट राम, राम, राम प्राप्तीत म्हणजे स्वतःच्या विस्मरणात होत असतो म्हणजे देहबुद्धीतून देहाच्या पलीकडे जाणे म्हणजे स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हा रामराम म्हणण्याचा परिणाम परंतु नोकरीचा प्रकार याच्या अगदी विरुद्ध आहे मुळात नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे नंतर ती मिळावी म्हणून दहा जणांचे अर्जव करायचे त्याच्यानंतर ती देणारा भेटायचा आणि मग आपण ती नोकरी करायची म्हणजे नोकरी या कल्पनेतून सूक्ष्मातून स्तुलात जाणे हा नोकरीचा प्रकार पण राम राम म्हणणे हा प्रकार स्तुलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाण्याचा आहे यावरून नोकरीचा हा दाखला इथे लागू पडत नाही हे स्पष्ट होते दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी नोकरी असा जप करून नोकरी मिळणे कठीण हे तर खरेच पण राम राम म्हणून राम मिळणे कसे सोपे किंबहुना हुना कसे हमकास शक्य आहे हे पहा नोकरी म्हणजे मुळात कल्पना असून ती प्रत्यक्षात आणण्याकरिता इतर अनेक गोष्टींची कशी जुळवाजुळव करावी लागते हे आपण आत्ताच पाहिले तसेच घर बांधणे ही कल्पना ती पुरी करून ते घर सर्व बाजूंनी सुखसोयीचे आगर व्हावे या हेतूने सर्व जिनसा पैदा करून त्यात आणून ठेवणे म्हणजेच कल्पनेतून कृतीत येण्याचा प्रकार झाला आता हे करणे किती कष्टाचे आणि अनिश्चित आहे याचा अनुभव सर्वांना आहे राम राम म्हणण्याचे उद्दिष्ट स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हे आहे म्हणजेच अगदी सर्व बाजूंनी परिपूर्ण आणि भरलेले घर एक एक वस्तू फेकून देऊन रिकामे करण्यासारखे आहे ही गोष्ट करण्याची इच्छा असल्यास कोणालाही सहज होण्यासारखी आहे तेव्हा नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणे जितके कठीण तितकेच राम राम म्हणून राम मिळणे निश्चित आहे सबब राम राम म्हणून राम कसा भेटेल अशी शंका न घेता राम राम जपावे मनाच्या सर्व दुःखाला कारण देहबुद्धी आहे ती जायला उपाय एकच प्रेमाने भगवंताचे नामस्मरण करावे त्याच्या योगाने सर्व मल जाईल नामस्मरणच रामाची गाठ घालून देईल चित्तात तशी तळमळ मात्र पाहिजे मी टाकावा आणि परमात्म्याचे होऊन राहावे आजचे बोधवचन हो जो नाम घेतो त्याला देहाच्या सुखदुःखाची जाणीव राहणार नाही तो आनंदात राहील जानकी जीवन स्मरण जय जय राम सीताकांत स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम, राम, राम। श्रीराम श्री समर्थ नाम सदा बोलावे गावे भावे जनासी सांगावे हाचिसुबोधगुरूंचा नामा परते न सत्यमानावे नामात रंगुनी व्यवहारी सर्वोगसेवावे हाचिसुबोधगुरूंचा संगे कुठे न गुंतावे आनंदात असावे आळसभयद्वेषदूरत्यागावे हाचिसुबोधगुरूंचा अनुसंधाना कधी न चुकवावे गोड सदा बोलावे नम्रपणे सर्व प्रिय व्हावे हाची सुबोध सुबोधगुरूंचा भक्तीने रघुपती स आळवावे स्वांतर सावे कपटा कपटाचरणा कधी न वश व्हावे हा सुबोध गुरुंचा मन कोणाचे कधी न दुखवावे माझा राम सखामी रामाचा दास नित्य बोलावे हाची सुबोध गुरुंचा रामापाशी अनन्य वागावे यन्नकसो नरी नमी यश दे रामा न दे तुझी सत्ता हाची गुरुंचा मानावा रामसर्व कर्ता आचारसय्यमाने युक्ता सा नीतिधर्मपाळावा हाची गुरुंचा खेळा ऐसा प्रपंच मानावा राम सुखाचा संसारा मान तू प्रभुसेवा हाची सुबोधगुरूंचा संतोषा मनी ठेवा स्वार्थ खरा साधारे नित्य तुम्ही नाम गायनी जागा हाची गुरुंचा मी पन जाळो निया जगी वागा अभिमान शत्रु मोठा सर्वांना जाचतो सुखाशेने हाची सुबोध गुरुंचा मारावा तो समूळ नामाने राज्याधिकार येवो किंवा जावो समस्त धनमान हाची सुबोधगुरूंचा भंगावेना कदा समाधान प्रेमात तरामरम तो प्रेमाला मूलना जगा माझी हाची सुबोधगुरुंसा गुरुरायाला तहान प्रेमाची रघुरायाला तहान प्रेमाची रामरायाला तहान प्रेमाची जी जानकी स्मरण जय जय राम स्मरण जय जय राम श्रीराम जय राम जय जय राम समर्थ सद्गुरुब्रह्म रामानंद प्रल्हाद महाराज की जय शरीरां समर्थ